सहा. मराठी माणसांचा हा मराठमोळा सण आणि या सणाची शान म्हणजे हा साहसी खेळ आणि या साहसी खेळाला उपस्थित सर्व गोविंदा पथकांचे, सर्व गोविंदा रसिकांचे आणि या गोविंदा पथकातील सर्व गोपाळांचे मी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. चला, उपस्थित गोविंदांना विनंती, आपण कृपया त्यांना सहकार्य करा. मारुती गल्ली थोडं पुढे या. मारुती गल्ली गोविंदा पथकाची विनंती, आपण कृपया श्रीदत्त गोविंदा पथकास सहकार्य करा. या थोडं पुढे या. एक गाडी थांबा. अरे बोल बजरंग. सहा मानवी मनोरथ आहेत. सुंदर आणि शिस्तबद्ध पद्धतीने मानवी मनोरथ रचण्यासाठी सुरुवात केलेली आहे. श्रीकृष्ण गोविंदा पथक न्यू बजरंग. अरे या साईडला. इकडे पॅकिंग द्या. या साईडला रे. आरामात, आरामात. 1, 2, 3, 4, 5. 6. कडक. अरे वा, सुंदर. आहा, सहा मानवी म्हणून रचलेले आहेत. सुंदर, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने. येऊ दे जरा खाली, नंतर वाजवा रे. आरामात आरामात. श्री दत्त गुरूंचा आशीर्वाद. सुंदर. चला, श्री दत्त गोविंदा पथक आहे, ते एका प्रमुखाने वरती यायचंय. न्यू बजरंग.